Kolhapur शहरातील सुमारे वीस पेक्षा अधिक लोकांचा मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला. कुत्र्यांच्या चाव्यात जखमी झालेल्यांवर cpr मध्ये तातडीनं उपचार करण्यात आले. पण या निमित्तानं शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. गेल्या काही महिन्यांपासून बंद असलेला डॉग स्क्वॉड महापालिकेनं पुन्हा सक्रिय करावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. Kolhapur शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. गेल्या काही दिवसात या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले. आज दिवसभरात शहरात वीस लोकांना श्वानदंश झालाय. कळपानं फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांना विविध आजार झालेत. अशा कुत्र्यांच्या चाव्यामुळे cpr मध्ये दररोज पाच ते दहा रुग्णांवर उपचार होत आहेत. आज अंकलखोपमधून Kolhapur आत आलेले अमेय भोसले दुचाकीवर बसून फोनवर संभाषण करत होते. त्याचवेळी एका मोकाट कुत्र्यानं त्यांच्या पायाचा चावा घेतला. तर करंजफेण इथले प्रीतम पाटील यांना महापालिकेजवळ, वरणगे पाडळी इथले संदेश शांतिरत्न यांना अकबर मोहल्ल्यात, अरुण आंग्रे यांना लक्ष्मीपुरी मंडईजवळ, तर समीर पखाली यांना शारदा कॅफेजवळ मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन जखमी केलं. एका दिवसात वीस जणांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यानं रस्त्यावरून फिरायचं की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. महापालिकेनं डॉग व्हॅन पुन्हा कार्यान्वित करावी आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांची मागणी आहे.